तर धारकता मोजण्यासाठी आपण लिटर हे परिमाण वापरतो. आता धारकता, धार, हो की नाही? म्हणजे जो पातळ पदार्थ आहे तो आपण काय करतो, या मापाने मोजला जातो, या मापाने मोजतो. मग कोणकोणते पातळ पदार्थ आहेत? दूध, हा, व्हेरी गुड. हा, अजून पाणी, पाणी सुद्धा होतं. तूप, हा, तूप कधी कधी तूप आणि तेल आपण किलोमध्ये पण घेतो, पण जनरली आपला दूधवाला काय करतो, ह्या मापाने आपल्याला दूध देत असतो, आहे की नाही? आता ह्याच्यामध्ये बघा, हे सगळ्यात छोटं माप आहे, हे 50 मिलीचं आहे. किती मिलीचं आहे हे?
दाखवा, त्याच्यावर लिहिलेलं दाखवा.
हा, नंतर हे बघा, हे माप कितीचं आहे? 100. किती मिलीचं आहे? 100 मिलीचं आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे माप किती मिलीचं आहे? दिसतंय का सगळ्यांना? हे कितीचं आहे? 200 मिलीचं. त्याच्यानंतर हे बघा, आता मला सांगा, हे 500 म्हणजे किती रे? 500 म्हणजे अर्धा लिटर. घरात माणसं कमी असेल तर आपण दूधवाल्याला काय म्हणतो, मला फक्त किती लिटर दूध दे? अर्धा लिटर दूध दे. आणि हे नंतर ह्याच्यावरती किती लिहिलेलं आहे बघा, 1000 मिलीलिटर. 1000 मिलीलिटर म्हणजे 1 लिटर. हे माप कितीचं आहे? 1 लिटर. बरोबर आहे की नाही? 1000 मिलीलिटर म्हणजे 1 लिटर. मग मला सांगा, 5000 मिलीलिटर म्हणजे किती लिटर येणार आहे? 5. बरोबर आहे. म्हणजे मला जर 5 लिटर दूध पाहिजे असेल तर मी ही किती माप घेईल? 5 माप घेईल. दूधवाला मला ही किती माप देणार आहे? 5 माप देणार आहे. मला फक्त 2.5 लिटर दूध पाहिजे. दूधवाला मला कोणकोणत्या मापाने दूध देईल रे सांगा बरं?
2,
हा, ही किती माप देईल दूधवाला? बरोबर आहे, 2 म्हणजे 2000 मिलीलिटर, बरोबर आहे की नाही? आणि हे एक आहे अर्धा लिटरचं, म्हणजे हे 2 लिटर आणि हे अर्धा लिटर असं मिळून मला किती दूध देणार आहे? 2.5 लिटर दूध देणार आहे, बरोबर आहे की नाही? आता मला जर 6 लिटर दूध पाहिजे, मला किती लिटर दूध पाहिजे? 6 लिटर. मग दूधवाला कोणत्या मापाचा वापर करेल? 1 लिटरचा. आणि हे 1 लिटरची किती माप दूध भरणार आहे? Very good. आलं लक्षात तुमच्या? तर बघा, आता समजा आपल्याला दुकानामध्ये जायचंय. कधी कधी काय होतं माहिती का, खूप छोट्या खोबरेल तेल हे महाग असतं आणि पैसे कमी असतात. काही काही गरीब लोक छटाक मागतात. दुकानात गेल्यानंतर काय म्हणतात, छटाक तेल द्या. मग छटाक म्हटल्यानंतर दुकानदार काय करतो, या मापाने बरोबर एक माप देतो. छटाक म्हणजे मग किती येणार? 50 मिली. किती येणार? 50 मिली. 50 मिली. आता काही काही जण काय म्हणतात की मला तेल 100 ग्रॅम द्या. किती द्या? 100 ग्रॅम. त्यावेळेस दुकानदार काय करतो, त्या तेलाच्या डब्यामध्ये हे माप बुडवतो आणि आपल्या बाटलीमध्ये ओततो. तर हे 100 मिली आलं लक्षात? आता बघा, या ठिकाणी हे किती आहे? आणि हे कितीचं माप आहे रे?
200.
आता मला सांगा, हे 200 आणि हे 50 किती झाले?
250.
250 झाले. 250 म्हणजे किती झालं?
250.
पाव लिटर. 250 म्हणजे किती झालं? पाव लिटर. आलं लक्षात? 250 म्हणजे पाव लिटर, 500 म्हणजे अर्धा लिटर आणि हे 1 लिटर. आलं लक्षात? पाव लिटर, अर्धा लिटर आणि 1 लिटर. आणि ह्याच्यावरच मग आपल्याला तर समजा आता मला 2.25 लिटर, मग 2.25 लिटर म्हटल्यावर हे किती येणार? दोन माप, बरोबर आहे की नाही? 2.25 लिटर म्हणजे हे दोन माप आणि हे दोन माप. आलं लक्षात? हे 200 आणि हे 50.